नमस्कार. कधी विचार केलाय की मराठी कवितेचा कोलंबस कोण असेल? म्हणजे असा कोण ज्यानं कवितेसाठी एक पूर्णपणे नवीन जग, एक नवा महासागरच शोधून काढला? तर आज आपण अशाच एका व्यक्तीबद्दल बोलणार आहोत, बाळ सीताराम मर्ढेकर. चला तर मग सुरू करूया हा जबरदस्त साहित्यिक प्रवास. पिपात मेले ओल्या उंदीर, बस ही एक ओळ आणि या एका ओळीने मराठी कवितेच्या शांत संथ पाण्यामध्ये जणू एक दगड फेकला गेला. जरा विचार करा, त्या काळातल्या वाचकांना हा केवढा मोठा धक्का बसला असेल. जिथे सगळीकडे निसर्ग, प्रेम आणि गोड गोड शब्दांची कविता होती, तिथे मर्ढेकरांनी कवितेला थेट वास्तवाच्या खरखरीत जमिनीवर आणलं. आणि हो, हीच होती त्यांच्या क्रांतीची खरी सुरुवात. बरं, मर्ढेकरांचं हे क्रांतिकारी काम नीट समजून घेण्यासाठी आपण त्यांच्या प्रवासातले पाच महत्त्वाचे टप्पे बघणार आहोत. सगळ्यात आधी त्यांच्या येण्याआधी कविता कशी होती ते पाहू. मग त्यांचं स्वतःचं कलेबद्दलचं तत्त्वज्ञान काय होतं ते समजून घेऊ. त्यानंतर आपण त्यांच्या गाजलेल्या महानगरी कवितेत शिरू. मग त्या कवितेवर जो एक ऐतिहासिक खटला झाला त्याची गोष्ट ऐकू. आणि शेवटी त्यांनी मराठी साहित्यावर कायमचा असा कोणता ठसा उमटवला ते पाहू. चला तर पहिला मुद्दा घेऊया, कवितेची नवी पहाट. म्हणजे मर्ढेकरांनी जेव्हा लिहायला घेतलं तेव्हा मराठी कवितेचं वातावरण नेमकं कसं होतं? तर साधारणपणे एकोणीसशे वीस ते चाळीसच्या दशकात मराठी कवितेवर रविकिरण मंडळाचा खूप मोठा प्रभाव होता. आता इकडे बघा, काय जबरदस्त विरोधाभास आहे हा. एका बाजूला होती रविकिरण मंडळाची कविता, एकदम रोमॅन्टिक, भावनाप्रधान आणि खरं सांगायचं तर थोडीशी साचेबद्ध. आणि दुसऱ्या बाजूला काय होतं? दुसऱ्या महायुद्धानंतरचं जळजळीत वास्तव, शहरांमध्ये वाढणारी इंडस्ट्री, माणसाच्या मनातलं गोंधळलेपण, अस्तित्वाचं संकट, समाजाची झालेली वाताहत. ह्या दोन्हींमध्ये ना एक खूप मोठी दरी होती. आणि मर्ढेकरांनी नेमकं हेच केलं. त्यांनी आपल्या कवितेतून ही दरीच भरून काढली. आता वळूया आपल्या दुसऱ्या भागाकडे, कवी आणि त्याचं तत्त्वज्ञान. मर्ढेकरांनी ही जी नवी कविता लिहिली ना, ती काही सहजच नाही सुचली. यामागे एक जबरदस्त विचार होता, एक पक्कं तत्त्वज्ञान होतं, ज्यामुळे त्यांची कलेकडे बघण्याची नजरच इतरांपेक्षा वेगळी होती. त्यांच्या आयुष्यातले हे काही महत्त्वाचे टप्पे बघा. एकोणीसशे नऊ साली फैजपूरमध्ये जन्मलेले मर्ढेकर एकोणीसशे एकोणतीस साली शिकायला थेट लंडनला गेले आणि हाच त्यांच्या आयुष्यातला खरा टर्निंग पॉईंट ठरला. तिथेच त्यांची ओळख झाली टी एस एलियटसारख्या आधुनिक बंडखोर कवींच्या साहित्याशी आणि या अनुभवाने त्यांच्या विचारांना एक पूर्णपणे नवी दिशा दिली. मग त्यांनी मांडलं काय? त्यांनी सौंदर्यशास्त्रीय भावना नावाची एक खूप महत्त्वाची संकल्पना मांडली.
त्यांच्या मते कलेतून जो आनंद मिळतो ना, तो आपल्या रोजच्या आयुष्यातल्या सुखदुःखांपेक्षा एकदम वेगळा, शुद्ध असतो. म्हणजे सिनेमातल्या हिरोचं दुःख बघून आपल्याला जे रडू येतं, ती ही भावना नाही, तर कलेचा खरा आनंद त्या कलाकृतीच्या रचनेतून, तिच्यातल्या लयीतून, तिच्या बांधणीतून मिळतो. शब्दांबद्दलचा त्यांचा विचार तर अजूनच क्रांतिकारक होता. ते म्हणायचे, प्रत्येक शब्दाला दोन अर्थ असतात. एक असतो संवेदनात्मक अर्थ, जो फक्त माहिती देतो. म्हणजे आग म्हटलं की आपल्याला उष्णता देणारी गोष्ट आठवते. पण दुसरा असतो भावनात्मक अर्थ, जो थेट आपल्या काळजाला हात घालतो. जसं की हृदयात आग लागली म्हटल्यावर जी तळमळ जाणवते ना, ती. मर्ढेकरांच्या मते कवितेची खरी ताकद याच दुसऱ्या भावनात्मक अर्थात दडलेली आहे. आणि याच सगळ्या विचारांमधून जन्म झाला त्यांच्या कवितेच्या तिसऱ्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याचा, महानगराची कविता. ह्या कवितेनं जुन्या परंपरांना असा काही हादरा दिला आणि आधुनिक शहरी अनुभवाला पहिल्यांदाच आवाज दिला. त्यांच्या सुरुवातीच्या शिशिरागम या कविता संग्रहात आपल्याला जुन्या रोमॅन्टिक कवितेचा प्रभाव अजूनही दिसतो. पण एकोणीसशे सत्तेचाळीस साली आलेल्या काही कविता ह्या संग्रहाने मात्र मराठी कवितेत अक्षरशः वादळ आणलं. इथून त्यांची भाषा बदलली, विषय बदलले, शैली बदलली. ती आता निसर्गाची गोड कविता नव्हती, तर ती होती यंत्रयुगाची, शहरातल्या घुसमटीची कविता. हे उदाहरण बघा, इंजिन मीन गाडी ज्यांची घरंगळे. किती साधा आहे, पण किती भेदक, नाही का? त्यांनी कवितेत अशा यांत्रिक, औद्योगिक प्रतिमा आणि शब्द आणले जे तोपर्यंतच्या कवितेसाठी अगदीच नवीन होते. त्यांनी कवितेच्या त्या पारंपरिक नाजूक भाषेलाच थेट आव्हान दिलं. आणि या ओळी तर गणपतवाणी बिडी पिताना चावायचा नुसतीच काडी. आहाहा, या एका ओळीत त्यांनी मध्यमवर्गीय आयुष्यातला तोच तोचपणा, ती निरर्थकता इतक्या प्रभावीपणे पकडली आहे. हा गणपतवाणी फक्त एक माणूस नाहीये, तर ते त्या चाकोरीबद्ध स्वप्न नसलेल्या जगण्याचं प्रतीक आहे. मग थोडक्यात त्यांच्या कवितेची वैशिष्ट्ये काय होती? त्यात शहरातला एकटेपणा होता. त्यांनी मुद्दाम रांगडी, अकाव्यात्मक भाषा वापरली. जीवनाचा अर्थ काय, मृत्यू म्हणजे काय यांसारखे अस्तित्ववादी विषय हाताळले. आणि इतकंच काय, अगदी देवावरही उपहासात्मक टीका करायला ते अजिबात घाबरले नाहीत. त्यांच्यावर टी एस इलियटच्या विचारांचा किती खोलवर परिणाम झाला होता हे यातून अगदी स्पष्ट दिसतं. आता आपण पुढे जातोय एका खूप नाट्यमय भागाकडे, कवितेवरील खटला. ही एक अशी घटना होती जिथे मर्ढेकरांच्या कवितेला थेट कोर्टात खेचण्यात आलं आणि यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा एक खूप मोठा प्रश्न उभा राहिला. आणि या सगळ्या प्रकरणातून एकच मूलभूत प्रश्न समोर आला, एखादी कविता गुन्हा ठरू शकते का?
हा संघर्ष होता कलेच्या स्वातंत्र्याचा आणि समाजाच्या नीतिमत्तेच्या कल्पनांचा. झालं असं की सरकारने त्यांच्यावर आरोप ठेवला की त्यांनी लिंग, स्तन असे शब्द वापरून समाजाची नीतिमत्ता बिघडवली. पण मर्ढेकरांनी कोर्टात जो बचाव केला ना, तो खूप महत्वाचा आहे. ते म्हणाले, माझा हेतू वास्तव दाखवणं आहे, लोकांना उत्तेजित करणं नाही. शब्दांना कवितेतून तोडून पाहू नका. आणि मग त्यांनी जो युक्तिवाद केला तो तर अप्रतिम होता. ते म्हणाले की कवितेतला लिंग हा शब्द केवळ शारीरिक अवयव नाहीये, तर ते युद्धाने उद्ध्वस्त केलेल्या नवनिर्मितीच्या शक्तीचं प्रतीक आहे. आणि शेवटी न्यायालयानेही त्यांचं युक्तिवाद मान्य केलं आणि त्यांची निर्दोष मुक्तता केली. हा फक्त मर्ढेकरांचा एकट्याचा विजय नव्हता, हा संपूर्ण भारतीय साहित्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा एक ऐतिहासिक विजय होता. आणि आता आपण येतोय शेवटच्या भागाकडे, मर्ढेकरांचा चिरंतन वारसा. त्यांच्या या सगळ्या लेखनाचा आणि संघर्षाचा पुढच्या पिढ्यांवर नेमका काय परिणाम झाला? मर्ढेकरांची प्रतिभा किती विलक्षण होती हे या तक्त्यावरून कळतं. इथे बघा, त्यांनी तुकाराम, रामदास यांच्याकडून अभंग आणि ओवी हे जुने फॉर्म घेतले, पण त्यात आशय काय भरला? जिथे संतांनी देवाची भक्ती मांडली, तिथे मर्ढेकरांनी आधुनिक माणसाची निराशा, त्याची घुसमट भरली. जिथे संत आध्यात्मिक आणि आशावादी होते, तिथे मर्ढेकर उपरोधिक होते, थेट प्रश्न विचारणारे होते. थोडक्यात सांगायचं झालं तर मर्ढेकरांनी काय दिलं? त्यांनी कवितेच्या अभिव्यक्तीत एक क्रांतीच घडवली. त्यांनी सौंदर्याची व्याख्याच बदलून टाकली. ते म्हणाले, सुंदर म्हणजे फक्त गोड नाही, तर अर्थपूर्ण संघटन म्हणजे सुंदर. त्यांनी मराठी साहित्याला थेट जागतिक प्रवाहांशी नेऊन जोडलं. लिटल मॅगझिनसारख्या बंडखोर चळवळींना त्यांच्यामुळेच प्रेरणा मिळाली. आणि इतकंच नाही, तर त्यांच्यामुळेच पुढे प्रायोगिक दलित साहित्यासाठी सुद्धा एक वाट तयार झाली. आणि शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न. आजच्या या डिजिटल युगात, जिथे आपण सगळेच यंत्रांमध्ये, स्क्रीनमध्ये अडकलो आहोत, तिथे माणूसपणाचा जो शोध मर्ढेकरांनी त्यांच्या कवितेतून घेतला होता, तो शोध आपल्याला आज पूर्वीपेक्षा जास्त महत्त्वाचा आणि समर्पक वाटतो का, याचा विचार नक्की करा.